या शिक्षकांनी आपल्या आयुष्यामध्ये जे ज्ञानाचं बीज पेरलंय त्या बीजाचं आपण या शिक्षकांना आभार मानत असतो आणि म्हणत असतो की शिक्षकांनो, आज तुम्ही जे आम्हाला जे सर्व भरभरून ज्ञान दिलं ते आम्ही कुठेतरी नक्कीच फेडणार. तुम्ही आज आमच्यासारख्या एकाला ज्ञान दिलं, परंतु आम्ही पुढच्या 10 ज्ञान देऊ आणि या सर्व भारत देशाला आपण एक विकसित देश बनवू, हा आपण इथे सर्व निर्धार करूया. शिक्षकांच्या हातात देशाचे भविष्य असते, कारण शिक्षकांमुळे भविष्यातले डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, कवी, लेखक, डॉक्टर हे सर्व घडत असतात आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचवणारी सामर्थ्यवान पिढी तयार होत असते. आज मला या शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांना एक विनंती करायची होती की माझ्याकडून आतापर्यंत चुकून माकून का होईना पण एखादा शब्द त्यांना जर का चुकीचा माझ्याकडून पडला असेल किंवा त्यांचा अपमान झाला असेल तर या शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी त्यांना माफी मागतो की आपण मोठ्या मनाने आणि तुमचा एक विद्यार्थी आणि शिष्य असल्याने मला माफ करावं. आणि म्हणून शिक्षकांना दुसरे पालकही म्हटले जात आहे. आपले विचार, मन आणि व्यक्तिमत्व घडण्यामागे शिक्षकांचा मोठा वाटा असतो. आपल्यामध्ये चांगले संस्कार, शिस्तीत राहणे आणि योग्य शिक्षण घेऊन जगासमोर उभं राहण्याची ताकद आपल्यामध्ये फक्त या शिक्षकांमुळेच असते. पालक आपल्याला जन्म देतात, आई वडील आपल्याला सांभाळतात, परंतु या जगामध्ये कसं टिकायचं आणि कसं आपला विकास करायचा हे फक्त या शिक्षकांशिवाय दुसरं कोणी सांगू शकत नाही. आणि म्हणून मला हे शिक्षक मोठे वाटतात. शिक्षक हे झाडासारखे असतात, जे आपल्या विद्यार्थ्यांवर ज्ञानाची सावली कायम ठेवत असतात. आपल्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान खूप महत्वाचे असते, कारण पालकांनंतर या शिक्षकांची भूमिका खूप महत्वाची असते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी म्हटले आहे ना की संपूर्ण जग ही एक शाळा आहे जिथे आपण काही नवीन शिकतो. आपले शिक्षक आपल्याला केवळ शिकवत नाही तर आपल्याला चांगले आणि वाईट या दोघांमधील फरक सुद्धा सांगायला, समजवायला शिकवतात. या शिक्षक दिनाच्या निमित्ताने बऱ्याच जणांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रावर त्यांचे विचार मांडले, परंतु मी दोन शब्दातून ते कसे होते, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं हे मी आपल्या समोर प्रकट करतो की ये संस्कृतियों का फूल है ये पुस्तक आप सदैव समझाते थे. संस्कृतियों का फूल है ये पुस्तक आप सदैव समझाते थे. पुस्तकों में ही वो रहस्य छिपा है जो जीवन को सार्थक बनाते हैं. अपने जन्म दिवस के अवसर को शिक्षक दिवस का दे दिया नाम और सबको ये संदेश दिया कि शिक्षकों का कीजिए सम्मान, शिक्षकों का कीजिए सम्मान. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असे या सोन्याहून हिरे मोत्याहून अनमोल असे शिक्षक भेटले आणि ते आपल्याला भरभरून ज्ञान देतात. पण खरं सांगा विद्यार्थी मित्रांनो, आपण ते ज्ञान घेतो का?
एक दिवस आपल्या मनाला प्रश्न विचारायचा की ते ज्ञान आपण घेतो का? 2-3 दिवसापूर्वी आपले घटक चाचणीचे जे पेपर होते आणि त्या पेपरसाठी काही मुलं, हुशार मुलं बोगस आणायची, कॉप्या करायची. मला हे बघून खंत वाटली की सोन्यासारखे शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, परंतु आपल्यासारखे असे मौल्यवान विद्यार्थी ते ज्ञान घेतात का? आणि म्हणूनच या शिक्षक दिनाच्या औचित्याने आपल्या सर्वांना मला हेच सांगायचे आहे की आता आमच्या एका ताईने सांगितलं की चिखलाच्या गोळ्याला मूर्तीचा आकार हे शिक्षक देतात. अरे विद्यार्थी मित्रांनो, मूर्तीचा आकार शिक्षक देतात, पण चिखलाचा गोळा आपण बनतोय का? विचार करा कधीतरी की आपण चिखलाचा गोळा बनतोय का? आणि जेव्हा आपण चिखलाचा गोळा बनवू ना, तेव्हाच हे शिक्षक आपल्याला मूर्तीचा आकार देतील आणि आपण एक या देशाचे, या महाराष्ट्राचे एक चांगले नागरिक बनू. जास्त काय बोलणार नाही, कारण वेळेचे आणि काळाचे बंधन पाहणे हे मला सुद्धा औचित्यच आहे. आणि आपले यानंतर पेपर आहेत, त्या पेपरसाठी तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या शिक्षक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.